सर नमस्कार.
नमस्कार.
ऊस लागवड करताना भूमी पॉवर टाकले आपण, दहा सव्वीस टाकले, बीज प्रकारासाठी एस टीचा वापर केला आहे.
हां, बोल. दहा सव्वीस. हां.
दोन डोस झाले तर
दोन, एक फवारणी.
एक फवारणी. आज आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. ऊस लावून किती दिवस झाले सर?
चार महिने.
चार महिने दोन दिवस आहे ना.
हां.
तर व्हरायटी कोणती आहे?
आठ हजार पाच.
आठ हजार पाच आहे. तर पहिल्या वर्षी तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरला सर, पहिल्या वर्षी
हां, पहिल्या वर्षी.
काय फरक काय?
हिरवळ जास्त आहे, उंची चांगली वाढली, फुटवा आहे.
हां, फुटवा फुटवा आहे आणि कुठलाही रोग, कुठलाच रोग नाही आहे का?
नाही, कुठला नाही,
फुटवा पण आहे.
फुटवा आहे.
आणि पहिला जो मदर डेटा होता आपला, तर ते पहिला जो मोड आला होता त्याचं आता कशात रूपांतर व्हाले?
हां, कांड्यामध्ये हां,
कांड्यामध्ये व्हाले व्हाले का? एकशे वीस दिवसाला कांड्यामध्ये रूपांतर होते आणि जे की इथं होणं चालू आहे. फुटवा भरपूर आहे सर.
फुटवा आहे.
अच्छा, दोन डोस टाकलोय आपण, एक फवारणी केलोय, आता एक फवारणी करायची.
हं. एक फवारणी.
हां, धन्यवाद.